गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
रामनवमीनिमित्त सोलापूर शहर तसंच जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येत आहे. सोलापूर शहरातील वैदुवाडी येथील प्रभू श्रीराम प्रतिष्ठान प्रियांका चौक येथे प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख तसंच भारतीय जनता पार्टीचे खासदारकीचे उमेदवार राम सातपुते यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचे पूजन करण्यात आलं. याप्रसंगी अमर पुदाले, दशरथ कसबे, सुधीर भैरवाडे, संजू सरवदे यांच्यासह मंडळाचे असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना राम सातपुते यांनी यंदाची रामनवमी ही आपणा सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण यंदाच्या वर्षीच प्रभू श्रीरामाचं भव्य दिव्य मंदिर आपणासाठी खुलं झालं आहे. त्यामुळे यंदा श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी करा आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा सर्वांनी प्रभू श्रीरामाचा जयघोष करावी अशी विनंती त्यांनी यावेळी केली. याप्रसंगी मोठ्या संख्येने भाविक भक्त तसंच प्रभू श्रीरामाचे भक्तगण उपस्थित होते.
कार्यकर्त्यांना मी रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, या वर्षीची रामनवमी ही वेगळी रामनवमी आहे. आपण शेकडो वर्षापासून प्रभू रामचंद्राच्या त्या ठिकाणी आगमनाची वाट पाहत होतो, परंतु या वर्षीची रामनवमी आपण अनेक वर्षापासून गाणं लावायचो, गीत लावायचो, बनाएंगे मंदिर परंतु या वर्षी प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिर बनलंय आणि हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदींनी कोटी कोटी हिंदूंचं जे स्वप्न आहे की जिथं प्रभू रामचंद्राचा जन्म झाला तिथं अयोध्येमध्ये मंदिर झालं पाहिजे आणि ते स्वप्न माननीय मोदीजींनी पूर्ण केलंय. त्यामुळे आपल्या सगळ्यांना या वर्षीची रामनवमी प्रत्येक हिंदूंची छाती गर्वाने फुलून यावी अशा पद्धतीचं भव्य राम मंदिर झालं. त्यामुळे मित्रांनो, या वर्षीची रामनवमी ही या ठिकाणी विशेष आहे की आपण सगळ्यांना अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं आपण दर्शन घेऊ शकतो आणि निश्चित आपल्या सगळ्यांना मिळून या ठिकाणी मोदीजींनी राम मंदिर बांधलंच, परंतु या ठिकाणी वेगळे वेगळे मोठमोठे प्रोजेक्ट या देशामध्ये आणले आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावा असा देश घडवला. या सोलापूरमध्ये सुद्धा येत्या काळामध्ये उद्योग आले पाहिजे, सोलापूरचं विमानतळ सुरू झालं पाहिजे, सोलापूरमध्ये त्या ठिकाणी रोज पाणी आलं पाहिजे आणि सोलापूरचं सर्वात महत्वाची गोष्ट सोलापूरमध्ये IT park झालं पाहिजे. याच्यासाठी आपल्या सगळ्यांना मला मालकांना प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद लाभेल हा विश्वास व्यक्त करतो. आणि
जय श्रीराम, जय श्रीराम,
त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना मिळून आपण सगळे मिळून एक चांगलं शहर घडवण्यासाठी निश्चित काम करू. आपल्या सगळ्यांचे नेते माननीय विजय मालक यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी या भागामध्ये सोलापूरमध्ये भविष्यात काम करू आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. प्रभू रामाच्या चरणी नतमस्तक होतो, वंदन करतो. जय श्रीराम.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.